नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला इन्स्टंट रवा इडली आणि साऊथ इंडियन टोमॅटो चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. आणि रेसिपी पाहून झाल्यानंतर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण पहिल्यांदा रेसिपीला सुरुवात करूयात. इन्स्टंट रवा इडली बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे बारीक, अर्धी वाटी दही घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे 2.5 चमचे उडदाची डाळ, 2.5 चमचे चण्याची डाळ आणि 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे. आणि इथे मी अर्धा इंच आलं असं किसून घेतलेलं आहे. त्यासोबतच मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे मोठा चिरून, थोडीशी कोथिंबीर घेतलेला आहे, अर्धा एक तुकडा घेतलेला आहे ओला नारळाचा, तो मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. एक मोठी कांदा चिरून घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, सुक्या लाल मिरच्या 3 ते 4 घेतलेल्या आहेत आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत 8-10. त्यासोबतच मी इथे चिरून घेतलेला कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे 2-3 पानं आणि थोडीशी चिंच घेतलेली आहे. इडलीचं बॅटर बनवण्यासाठी मी इथे या 2.5 चमचे उडदाच्या डाळमधली अर्धा चमचा उडदाची डाळ आणि या चण्याच्या डाळीमधली अर्धा चमचा चण्याची डाळ या बॅटरमध्ये मी फ्राय करून घालणार आहे, तळून घालणार आहे. आणि हा किससुद्धा, आल्याचा किससुद्धा मी या बॅटरमध्ये घालणार आहे. आणि चटणीसाठी मी हे टोमॅटो, कोथिंबीर, खोबरं, कांदा, आलं, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता चिरलेला आणि फोडणीसाठी अख्खा कढीपत्ता आणि थोडीशी चिंच. चला तर मग आता आपण पहिल्यांदा इडलीसाठीचं बॅटर बनवून घेऊयात. त्यासाठी आपण हे काही मसाले आपल्याला म्हणजे डाळी वगैरे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. इथे मी एक गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा भरून मी तेल घातलंय. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण राई जिरं घालणार आहोत. तेल गरम झालंय, आता अर्धा चमचा जिरं घालते आणि अर्धा चमचा राई.
राई जिरं आपलं व्यवस्थित फुललंय. आता यामध्ये मी आल्याचा किस घालते. अर्धा इंच आलं मी किसून घेतलंय ते घालते. त्यासोबतच मी इथे अर्धा चमचा उडदाची डाळ घालते. हे पहा, अर्धा चमचा चण्याची डाळ घालते. ते व्यवस्थित परतून घेते मी. तर यामध्ये मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालते. हे पहा, आणि कढीपत्त्याची चिरून घेतलेली 4-5 पानं घालते. हे व्यवस्थित परतून झालंय माझं. आता यामध्ये मी रवा घालते. एक वाटी रवा घेतलेला आहे मी, तो घालते. रवा हा व्यवस्थित या सर्व इन्ग्रेडियंट्समध्ये मिक्स करून घेते, भाजून घेते व्यवस्थित. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे मी. व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे रवा या सर्व साहित्यामध्ये. तुम्हाला चिली फ्लेक्स नसतील घालायच्या तर तुम्ही हिरव्या मिरच्या सुद्धा बारीक चिरून घालू शकता. गॅसची फ्लेम आता मी मीडियम केली आहे.
इन्स्टंट रवा इडली कधीही करायला अगदी सोपी आहे. यामध्ये ना डाळ तांदूळ भिजवायची झंझट ना वाटायची झंझट, त्यामुळे तुम्हीही रवा इडली करून पहा, अगदी मस्त लागते, खूपच सुंदर लागते. इथे रवा भाजून झालेला आहे व्यवस्थित. आता हा रवा आपला थंड होईपर्यंत आपण चटणीसाठीचा मसाला आपण तेलामध्ये परतून घेऊयात. चला तर मग आता आपण हे थंड व्हायला ठेवूयात. इथे मी गॅसवर लोखंडी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी 1 चमचाभर तेल घालते. तेल गरम झालंय, यामध्ये मी आता 2 चमचे उडदाची डाळ आणि 2 चमचे चण्याची डाळ, 2 चमचे शेंगदाणे, हे सर्व पहिल्यांदा मी व्यवस्थित भाजते, तेलामध्ये भाजून घेते. ही साऊथ इंडियन स्टाईल चटणी आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे मी. हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये, शेंगदाणे, उडदाची डाळ आणि चण्याची डाळ. हे भाजलंय माझं व्यवस्थित. आता यामध्ये मी ओला नारळ घेतलेला तो घालते, बारीक तुकडे करून घेतले आहेत मी. हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपली चटणी एकदम टेस्टी होते, भन्नाटच लागते आपली चटणी. आता यामध्ये कांदा घालते. गॅसची फ्लेम मी आता लो केली आहे.
यामध्ये टोमॅटो घालते, चिंच, आलं आणि लसूण, हिरव्या लाल मिरच्या, सॉरी लाल मिरच्या. आता हे सर्व व्यवस्थित परतून घेते मी. तर मसालेसुद्धा व्यवस्थित असे भाजून झाले आहेत तेलामध्ये. आता हे थंड होईपर्यंत आपण इडलीचं बॅटर तयार करून घेऊया. रवा इथे थंड झाला आहे. आता आपण ह्या एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात, जो आपण फ्राय करून घेतला होता, रवा भाजून घेतला होता. इथे मी रवा पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी दही घालते, चवीनुसार मीठ घालते. आता यामध्ये मी याच वाटीने पहिल्यांदा अर्धी वाटी पाणी घालते. त्यानंतर जर आपल्याला गरज भासली तरच आपण आणखी पाणी ॲड करणार आहोत. इथे मी अर्धी वाटी पाणी घेतले, थोडं थोडंसं घालायचं आहे ते सुद्धा. पूर्ण अर्धी वाटी मी घातलं आहे पाणी. यामध्ये कोथिंबीर घालूया थोडी. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात.
यामध्ये थोडंसं आणखी पाणी घालते मी. इथे मी पाव वाटी पाणी घेतलंय, त्यातलं थोडंसं घालते पहिल्यांदा. व्यवस्थित हे बॅटर मिक्स करायचं आहे आणि एकाच डायरेक्शनने फिरवायचं आहे. आणखी थोडंसं पाणी घालते. आता मी पाव वाटी पूर्ण पाणी घातलेलं आहे. पहिल्यांदा अर्धी वाटी पाणी घातलंय, त्यानंतर पाव वाटी पाणी घातलंय. हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवून देऊयात 10-15 मिनिटं. तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊयात. चटणी बनवण्यासाठी भाजलेले सर्व मसाले मी या मिक्सरच्या जारमध्ये घेतले आहेत. आता आपण हे थोडंसं पाणी घालून बारीक असं वाटून घेऊयात. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरही घालते, अगदी थोडीशी, 1-2 चमचे फक्त. चला तर आता आपण हे वाटून घेऊयात. हे पहा, इथे अगदी स्मूथ अशी मी चटणी वाटून घेतली आहे. आता ही मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्याला आपण फोडणी देऊयात, फोडणी घालूयात. इथे मी एका बाउलमध्ये चटणी काढून घेतलेली आहे. आता यावर आपण फोडणी घालूयात. त्यासाठी आपण फोडणी करून घेऊयात. आधी फोडणी करण्यासाठी मी इथे फोडणी पात्र ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचाभर तेल घालते. तेल गरम झालंय. यामध्ये मी आता 1 चमचाभर राई घालते. त्यानंतर 8-10 मेथीचे दाणे घालते आणि आणि थोडासा हिंग घालते. आता ही फोडणी या चटणीवर घालून घेते मी आणि ही फोडणी व्यवस्थित अशी मिक्स करून घेते या चटणीमध्ये. अशा पद्धतीने तुम्ही चटणी करून बघा, अगदी सुंदर अशी लागते ही चटणी. तुम्ही ही चटणी इडलीसोबत, डोशासोबत, उत्तप्प्यासोबत, सर्व साऊथ इंडियन डिशेससोबत ही चटणी तुम्ही खाऊ शकता. ही इडलीसोबत खाणार आहे मी चटणी, त्यामुळे मी याची कन्सिस्टन्सी अशी ठेवलेली आहे, थोडीशी पातळ ठेवलेली आहे. जर तुम्ही डोशासोबत खाणार असाल तर यामध्ये पाणी घालायचं नाही जास्त, घट्टच ठेवायची आहे, जशी तुम्हाला आवडेल तशी. चला तर मग आता आपली इथे साऊथ इंडियन स्टाईल चटणीसुद्धा करून झालेली आहे. आता आपण इडली बनवायला घेऊयात. ही चटणी वाटून घेत असतानाच मी चवीनुसार यामध्ये मीठ घातलं होतं, ते मी तुम्हाला सांगायला विसरले होते. मी इथे इडलीचे मोल्ड घेतले आहेत, ते आता तेलाने ब्रश करून घेते. व्यवस्थित असं ब्रश करून घ्यायचं आहे तेलाने. मी गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलेलं आहे स्टीमरमध्ये. 2 ग्लास मी पाणी घातलेलं आहे स्टीमरमध्ये आणि ते गरम करायला ठेवलं आहे. आता या इडली मोल्डमध्ये आपण इडलीचं बॅटर घालून घेऊयात. आता इडलीचं बॅटर बघूयात आपण. हे पहा, इतकं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं आता पाणी घालून आपण हे मिक्स करून घेऊया. एखाद 2 चमचा मी फक्त पहिल्यांदा पाणी घालते. आणखी थोडंसं पाणी घालते मी. मी 4 ते 5 चमचे यामध्ये पाणी घातलं आहे.
हे इडलीचं बॅटर व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचाभर इनो घालते. हे पहा, आणि यावर मी आता 1 चमचा फक्त पाणी घालते आपला इनो ॲक्टिवेट होण्यासाठी. आणि पुन्हा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. इनो घातल्यानंतर आपण याचा लगेचच इडल्या बनवायला घ्यायच्या आहेत. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्या इडलीच्या बॅटरची. आता आपण मोल्डमध्ये हे बॅटर घालून घेऊया. व्यवस्थित असं हे बॅटर मिक्स करायचं आहे. या बॅटरमध्ये आपण चण्याची डाळ, उडदाची डाळ टाकलेली आहे त्यामुळे, आणि कढीपत्ता, कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे या इडल्यांची टेस्ट अगदी अप्रतिम अशी लागते. तुम्हीही एकदा अशी इडली, instantidly ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडेल. आता हे थोडंसं बॅटर माझं उरलं आहे, त्यामध्ये छोटीशी एक इडली होऊन जाईल.
हे पहा, ही एक छोटीशी इडली आपली होऊन जाईल. या बॅटरच्या 10 इडल्या झालेल्या आहेत. चला तर आता आपण हे इडली मोल्ड स्टीमरमध्ये ठेवून घेऊयात. एक डिश मी ठेवलेली आहे. आता ही दुसरी डिश ठेवताना हे खालच्या इडलीच्या मोल्डचे जे होल आहेत त्याच्यावर आपली इडली आली पाहिजे दुसऱ्या मोल्डची. अशा प्रकारे आपण हे इडलीचं मोल्ड ठेवून घ्यायचे आहेत. खालच्या मोल्डच्या होलवर दुसऱ्या मोल्डची इडली आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे मोल्ड सर्व ठेवून घ्यायचे आहेत. मी मोल्ड सगळे ठेवून घेतले आहेत स्टीमरमध्ये. आता झाकण लावून आपण 15 मिनटं हे असंच स्टीम होऊन देऊयात. त्याबरोबरच स्टीम होताना आपण एखाद दोन वेळेस हे झाकण काढून बघणार आहोत, पण 5 मिनटं आधी अजिबात हे झाकण काढायचं नाही. 5 मिनटं झाल्यानंतरच आपण 1-2 वेळा चेक करायचं आहे. चला तर मग आता आपण हे स्टीम व्हायला ठेवून देऊयात. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम टू लो ठेवलेली आहे. 15 मिनटं झालेले आहेत. आता मी इडलीचं झाकण काढून घेते. इथे आपण बघूयात आपली इडली सॉफ्ट झाली आहे का, स्टीम झाले आहे का व्यवस्थित. हे पहा, बॅटर हे सुरीला चिकटलं नाही, म्हणजे आपली इडली इथे अगदी रेडी आहे. हे पहा, आता मी गॅस बंद करते आणि इडली थंड झाली की तुम्हाला दाखवते. इथे मी सर्व इडल्या मोल्डमधून काढून घेतलेल्या आहेत. हे पहा, अगदी सुंदर अशा आपल्या इडल्या झाल्या आहेत. हे पहा, किती सुंदर जाळी पडली आहे. हे पहा, अतिशय सुंदर आपल्या इडल्या झाल्या तिथे. एक इडली मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, ही छोटी इडली, म्हणजे एकूण आपल्या 11 इडल्या झाल्या, 10 मोठ्या आणि एक ही अशी छोटीशी झाली आहे. मी हीच इडली तुम्हाला दाखवते तोडून. हे पहा, आतपर्यंत मस्त जाळी पडली आहे. इथे आपली instantidly झालेली आहे, रवा इडली. इथे आपली इन्स्टंट रवा इडली आणि साऊथ इंडियन टोमॅटो चटणी खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खमंग, खुसखुशीत आणि नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.